नमस्कार मंडळी, कसे आहात? रामकृष्ण हरी. आज हरतालिका आहे, तर आज आपण पूजा करून घेणार आहोत. रांगोळी पाडून चौरंग ठेवलेला आहे वरती, त्याच्यावर वस्त्र हातरलेलं आहे. आता हरतालिका मांडून घेऊया. 5 पानांचा विडा, सुपारी पैसा, त्यांना हळद कुंकू देऊया, शालू नारळ, केळी ठेवते, 5 फळं धुवून वगैरे ठेवलेली आहेत, 5 झाडांच्या डाल्या किंवा पानं ती ठेवून घेऊया, खोबरा, गुळवाटी, गुळ नैवेद्याला, दही, दूध, केळीचं पान ठेवलंय खाली, त्याच्यावर समय ठेवते. दिवा पेटून घेऊया. पहिला गोमित पाणी सगळीकडे शिंपून घेते दुर्वाने. सुपारीला हळद कुंकू लावते. फळांना हळद कुंकू, फुलं ठेवते सगळ्यांवर. निरंजनाची पूजा करून घेऊया. देऊया समयला पण. आरतीत घेते निरंजन. हार घालून घेते, हरतालिकाला हार घालते आणि वेणी पण घालून घेते.
हे बघा, देवीची ओटी भरते. खण नारळ, एक फळ आणि ओटीचं सामान, तांदूळ. हे बघा, हे रुईचं पान आहे, ह्याच्यावरच निरा नैवेद्य दाखवायचा असतो हरतालिकाला. नैवेद्य ठेवते ह्याच्यावर. नैवेद्य दाखवून घेते. हा दही आहे, हा दूध आहे. हे बघा, पूजा करून झालेली आहे. आता हा उपास ना लय कडक असतो हरतालिकाचा. थुकी गिळायची नसते, पाणी प्यायचं नसतं. आणि पूजन झाल्यावर गूळ घ्यायचा पानावर थोडासा, रुईच्या पानावर गूळ. हे बघा, रुईची पानं ठेवलीत ना, त्याच्यावर थोडासा गूळ घ्यायचा असा आणि तो गूळ खायचा. आणि नंतर मग चहा पाणी काय पियायचं असेल ते पिऊ शकताय, पण शक्यतो करून चावायचा नसतो ह्या उपासाला. फक्त गिळायचं असेल तेवढाच खायची वस्तू. चला बाय.